तर नमस्कार, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण गणपतीनिमित्त हा दुसरा बॅनर केलेला आहे. बॅनर आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरील मटेरियल कसे कसे डाउनलोड करायचे हे जर माहीत नसेल तर how to download material हा एक वेळेस व्हिडिओ नक्की चेकआउट करा. आणि मटेरियल डाउनलोड करायला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करत जावं, तिथे आपण रिप्लाय देत असतो. आणि ते जर तुम्हाला मटेरियल तुम्हाला आदल्या दिवशी पाहिजे असतील तर टेलिग्रामला आपण प्रोव्हाइड करत असतो, तर तुम्ही तिथेही फॉलो करू शकता. तिथं आपण मटेरियल देत असतो. या व्हिडिओचे मटेरियल म्हणजे मागल्या वर्षीच्या व्हिडिओचे मटेरियल आपण टेलिग्रामला टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तिथून घेऊ शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सलेबल ॲप ओपन करून घेऊया. तर मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सलेबल ॲप ओपन केला आहे. तर या प्रकारे आपली पी एल पी फाईल असणार आहे. तर ह्या असा बॅनर असणार आहे. बॅनर कसा वाटतोय ते सांगा. हा बॅनर म्हणजे तुमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार जर चेंज झाले असतील तर हा तुम्ही बॅनर करू शकता, किंवा तुमचे अध्यक्ष उपाध्यक्षांचं इंट्रोडक्शन करून द्यायचं असलं तर तुम्ही हा बॅनर करू शकता. तर चला सगळं क्लोज करून घेतो. तर पहिला पासवर्ड असणार आहे पंचवीस एकोणीस म्हणजेच टू फाईव्ह वन नाईन. तर या प्रकारे हे बॅकग्राऊंड असणार आहे. हे बॅकग्राऊंड तुम्ही सेव्ह करून घेऊ शकता, कारण की हे मी डायरेक्ट बॅकग्राऊंड ओपन करून दिले. तर तुम्ही हे सेव्ह करा पहिलं आणि मग तुमची पी एल पी फाईल चालू करा. तर पहिलं हे टाकलं आहे बाप्पांचे आगमन लवकरच, त्यानंतर ना आपल्या बाप्पांचा पी एन जी आणि त्यानंतर हा लाईट इफेक्ट. तर या प्रकारे दिसून येईल. तर फुल एच डी असा बॅनर आहे. त्यानंतर ना तुमच्या मंडळाचं नाव, तर हे नाव तुम्हाला चेंज करायचं असलं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या ॲपमध्ये, इन्फिनिटी फॉन्ट करतोय, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या ॲपमध्ये चेंज करावं लागेल. त्यानंतर ना यामध्ये तुम्हाला जे चेंजेस करायचे ते डायरेक्ट तुम्ही मराठीत लिहून चेंजेस करू शकता. तर ते चेंजेस कसे करायचे मी दाखवून देतो. इथं एडिटमध्ये जाऊन तुम्हाला जे लिहायचं आहे ते लिहू शकता आणि चेंज करू शकता. त्यानंतर ना तुमची स्थापना आणि वर्ष तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर या प्रकारे स्थापना आणि वर्ष मी टाकून घेतलं आहे.
त्यानंतर ना या साईडला एक पडदा तो टाकलाय. नंतर ना एका साईडनं आप असं दाखवलंय की सकाळची वेळ, त्यामुळे ही झाडाची पानं अशी झालीत, सूर्याची किरणं पडलेत त्याच्या. त्यानंतर ना हा शेप घेतलाय. तर या प्रकारे ही पट्टी टाकून घेतली. त्यानंतर ना अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार हे असं टाकून घेतलंय. हे सगळं प्रॉपर सेट केलंय. तर तुम्हाला जे चेंजेस करायचे आहेत ते फक्त यामध्ये चेंजेस करायचे आहेत. एक दोन या तीनमध्ये चेंजेस करायचे आहेत. तर तिसरं नाव मी टाकून घेतो यातच. तर या प्रकारे असं घेऊन मिडलमध्ये या प्रकारे सेट करून टाकायचं आहे. तर इथं नाव टाकतो आता, जे नाव होतं तेच टाकायचं, राकेश सावंत. तर या प्रकारे नाव टाकून झालं आणि मिडलमध्ये टाकलेले. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरा पासवर्ड असणार आहे नव्याण्णव पंचवीस म्हणजेच नाईन नाईन टू फाय. तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
We keep running faster and faster. I don't know what we're after, we're after, yeah. We keep up with disaster, disaster. I'm thinking that they're after, they're after me. We're running like blue.